भारताला कोणाशी शत्रुत्व नको, मात्र शांततेचा पुरस्कर्ता आणि प्रगतिशील भारताच्या सामर्थ्यावर वार करण्याचा प्रयत्न केला तर त्याचे कठोर परिणाम भोगावे लागतील, पंतप्रधानांचा सज्जड इशारा. 75 वर्षांपूर्वी पहिल्या दहशतवादी हल्ल्याला सडेतोड प्रत्युत्तर दिलं असतं तर आज सीमापार दहशतवाद फोफावला नसता, मात्र आता भारत दहशतवादाचं समूळ नष्ट करणारच, पंतप्रधानांची ग्वाही. ऑपरेशन सिंदूर ही केवळ सैन्यदलांची जबाबदारी नाही, तर प्रत्येक नागरिकानं स्वदेशीचा पुरस्कार करून भारताला विकसित करण्यासाठी योगदान द्यावं, पंतप्रधानांचं जनतेला आवाहन. राष्ट्रपती भवनात आज संध्याकाळी आयोजित सोहळ्यात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दुसऱ्या टप्प्यातल्या पद्म पुरस्कारांचं वितरण. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांच्या हस्ते पहिला राज्य प्रेरणागीत पुरस्कार स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या अनादिमी अनंतमी या गीतासाठी प्रदान. एरोस्पेस क्षेत्रातील आत्मनिर्भरतेच्या दिशेनं एक महत्त्वाचं पाऊल, अत्याधुनिक मध्यम लढाऊ विमान कार्यक्रम अंमलबजावणी मॉडेलला संरक्षण मंत्रालयाची मंजुरी. दहशतवादाला पाकिस्तानी लष्कर आणि सरकारचा उघड पाठिंबा, भारतात दहशतवादी हल्ले केल्यास मोठी किंमत मोजावी लागेल, परराष्ट्रमंत्री एस जयशंकर. दहशतवादाला उत्तर म्हणून जम्मू काश्मीर सरकारची आज पहलगाम इथं विशेष कॅबिनेट बैठक. पहलगामसह जम्मू काश्मीरच्या जनतेचे मुख्यमंत्री अब्दुल्ला यांनी मानले आभार. गेवराई बीड राष्ट्रीय महामार्गावर आयशर ट्रकनं दिलेल्या धडकेत 6 जणांचा मृत्यू, 1 जण गंभीर जखमी. स्वित्झर्लंडमधल्या नॉटवेल वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्रीमध्ये दिव्यांग महेंद्र गुर्जरनं पुरुषांच्या भालाफेक स्पर्धेत प्रस्थापित केला नवा विश्वविक्रम. ISSF कनिष्ठ नेमबाजी विश्वचषक स्पर्धेत 25 मीटर पिस्तूल प्रकारात भारतीय नेमबाज तेजस्विनीची सुवर्णपदकाची कमाई, 11 पदकांसह भारत पदकतालिकेत अव्वल स्थानी. आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि कोल्हापूर घाट परिसराला आज मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर मराठवाडा आणि विदर्भातही जोरदार पावसाचा अंदाज.